Hello, I am पाकिट मार अंशुमन विचारे फ्रॉम जोगेश्वरी टेंबीपाडा. टाना ना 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 ना. नाही झेपलं ना मला. ऍक्च्युली गौरव मोरेसाठी स्किट लिहिलं होतं, पण त्याला ते झेपलं नाही म्हणून माझ्याकडे आलं ते. नाही तर पाकिट मार कशाला बनेन ना मी. त्याला सकाळपासून एक बकरा मिळाला नाही, बकरा मिळाला पाहिजे, जाऊन झोपतो मोकळा असतं मस्तपैकी.
हॅलो, अरे नाही रे, अरे ऐक, अरे बा, अरे ऐक, अरे ऐक, अरे बाला ऐक, अरे माणसं ऐक भासर, तू नको टेन्शन घेऊ, ऐक रे. नाही नाही ऐक माणसं, तू नको टेन्शन घेऊ, मी घेतो माझ्या दागिन्यांची काळजी. काय फालतूगिरी, मी काय पाहिलंच ना मुंबईला येतो कर रे, आवरे यारा नाही वासा रे.
आयुष्य बकरा मागितला होता, अख्खं मटण स्वतः शिजून आलं इकडे. Excuse me.
नाही, अरुण कदम. ऍक्च्युली मी थोडस फॉरेनर सारखं दिसतो, पण मी मराठीच आहे.
नाही नाही, मी असं म्हटलं एक्सक्यूज म्हणजे अहो ऐकलत का? आपलं नाव?
मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस कॉमेडी स्टार कॉमेडी किंग थोर समाज अरुण कदम.
हा,
बोला तू.
मी पॅडी कांबळे. जरा पॅडी कांबळे.
वा वा वा, एवढंच नाव म्हणजे जाम आवडलं म्हणजे करेक्ट आहे, छोटं नाव मस्त असतं ते.
हा
मला मी काय बोलतो, मुंबईला जाणारी गाडी इकडून सुटणार आहे का?
हा, आपण जरा लेट आहे.
बरं, नको नको पाणी नको.
तुम्ही पाणी प्या ना, पाणी घ्या ना पाणी.
अरे बस रे, नको पाणी. बरं तुम्ही कुठे चाललाय?
मी मी हे दागिने सोन्याचे आहेत का हो?
अरे बाला जवळजवळ 40 तोले रे सोना.
काय बोलता?
मग
हे खऱ्या सोन्याचे दागिने आहेत
नाही, 24 गाजराचं सोनं आहे.
म्हणजे?
अरे 24 कॅरेट. विनोद केलाय
याच्यावर मी फक्त एवढंच करू शकतो. मी काय म्हणतो, तुम्हाला भीती नाही वाटत का हो?
असं विनोद करतो म्हणून
तुम्हाला लाज वाटत नाही असं विचारलं नाही मी.
मग?
तुम्हाला भीती नाही वाटत हे सगळं चोरी बिरी करतील कोणीतरी?
अरे नाही, कोण चोरी करणार बसा नाही, सगळी जगात चांगली माणसं आहेत रे.
नाही नाही विचारतो. हो बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे आता तुम्ही कसं म्हणा, अबरे आपुलकीने विचारलं कसं आहे बालक काय, मला वाटत नाही.
हो हो हो
म्हणजे तू माणसाकडे बघून माणसं सोनं चोरशील?
हो नाही हो, म्हणजे तुमचं बरोबर आहे, खरं आहे, खरं तुमचं म्हणणं.
हा
हो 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 हो
हा, अरे मग जगात म्हणजे देव माणसाचं रे बाला. म्हणजे कसं आहे, लोकांवरती विश्वास ठेवला ना तर आपलं काहीच होत नाही, म्हणजे एकदम भलं होतं.
हो बरोबर. हो हो.
मला पण कुठे चाललास तू?
मी मुंबईला चाललोय
खरं काही झालं?
डॉक्टरला भेटायला.
डॉक्टरला भेटेल?
हो.
काही झालं का आवरे पण? हा,
मला फास्टोबोलिया नावाचा भयंकर रोग झालाय.
डॉक्टर बोलले तू जिवंत राहणार, लवकर जा.
हो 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 बालू, हो नको.
म्हणून मी मला जातो डॉक्टरला भेटायला.
नाही, हा हा बाला, पण कुठला रोग आहे आवरा यो? कोणता रोग आहे?
म्हणजे काय, ह्या रोगामध्ये अचानक माणूस फास्ट बोलायला लागतो. म्हणजे काय म्हणतो तू, कसं म्हणतो, काय कळलं?
नाही आवरे फास्ट बोलतो.
असंच होतं या रोगामध्ये. इतका फास्ट बोलतो की बोलता बोलता अटॅक येतून जीव जातो माणसाचा.
चाल काय बोलतो, असा रोग आहे? मला काय उपाय रे याच्यावर?
माझ्या रोगाबद्दल मी काय सांगू, हा रोग बराच होऊ शकत नाही हो. ते बोलले तू जाणार आहेस आता. ते बोलले तू जाणार आहेस तर माझी एक शेवटची इच्छा आहे, तू पूर्ण कराल का हो?
काय रे बालक काय?
हे एवढे दागिने फक्त मी ज्वेलर्सच्या दुकानात बघितले तो.
हा
माझी इच्छा होती की मरायच्या आधी असं एकदा घालून बघावेत, म्हणजे कसं वाटतं मला कळलं.
अरे वेडे, अरे नाही रे असं नाही.
मला कळलं बघायचं.
अरे हो हो नको रे वसरे, असं करू नको, रडू नको, मी आहे ना, मी आहे ना बरं, मी आहे, तू नको टेन्शन घेऊ, मी नको टेन्शन घेऊ.
काय करताय,
ये बघ,
कुठली घातली ते कळतंय ना?
हो हो एक मिनिट थांब. ये ये तू गा, ये तू घाल, ये घाल तू, ये सगळे तू घाल.
काय म्हणता? हे मला नको, कशाला उगाच
नाही नाही ऐक माणसं बाला, नको रडू, तुझा आजार आजार डेंजर आहे रे बाला.
राहू दे, नका काढू तुम्ही. अहो नका काढू, राहू दे राहू दे, कशाला काढताय तुम्ही?
ऐक माझं तू, हे सगळे तू सगळे घाल तू.
हे काय कशाला ठेवलं हातामध्ये?
अच्छा हा विसरलं बाला, विसरलं.
कशाला? नको मला, नको नको नको, द्या मी काढतो, मी काढतो.
नाही नाही नाही, अरे माझ्या लक्षात नाही आलं तुझा आजार डेंजर. हा हा म्हणजे लक्षातच नाही आलं तुझा आजार येऊ काय.
बघू दे बघू दे,
पण तुला बरं तुला बरं वाटतं ना रे?
अंगठ्या काढ ना, अंगठ्या बघू दे ना.
हा हा हो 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 अंगठे हे घाल, हे घाल, हे घाल. पण बरं वाटतं ना बाला तुला?
बरं वाटतंय.
म्हणजे श्रीमंत जायला सारखं वाटतं ना रे? हा हा
वाटतो का हो मी श्रीमंत झाला का वाटतो?
म्हणजे श्रीमंत झालेच, पण म्हणजे इतका नाही श्रीमंत झाले.
म्हणजे
अरे बाला, माझ्याकडे आता 25 लाख रुपये माझ्या बॅगेमध्ये, तुझ्याकडे आहेत किती? 25 लाख. वाटतं का नाही मी श्रीमंत तुझ्या समोर?
माझी अजून एक इच्छा होती हो, म्हणजे खरं म्हणजे एवढे दागिने घालून सुद्धा मी श्रीमंत वाटत नाहीये.
काय रे? अरे
मरायच्या आधी एकदा तरी त्याच्या पैसे बघायची इच्छा होती हो मला.
बाला, तुला पैसे बघायचे? अरे मी आहे तुझा भाव, मी भाव आहे तुझा.
नाही नको मला पैसे, नका देऊ, नको पैसे नका देऊ मला, नका देऊ पैसे, नका देऊ पैसे मला, नका देऊ, नको.
नको नको टेन्शन तुझ मला, तुझा आजार म्हणा माहिती रे. नको ऐक बाल, हे पैसे एकदा तू बघ, हे ऐक तू, हे बघ पैसे, बघ बघ पैसे तू आहे ना सगळे 25 लाख रुपये बाला.
खरंच बघू.
तुला आता बरं वाटतंय ना?
हा हो हो,
आता टेन्शन नाही ना तुला? झालं, बराच वेळ झाला रे. आता मी गरीबासारखं दिसतोय, माझं दे सगळे चैन बिन सगळं.
हा
नाही नाही असं नको, अरे नाही असं करू.
नको मला, माझं समाधान झालं नाही अजून. पण मी तुम्हाला काहीच दिलेलं नाही अजून.
हो ना रे हो.
हे पाणी प्या ना, हे पाणी प्या, मी एवढंच देऊ शकतो.
हा
पाणी प्या ना, घ्या ना थोडस.
नाही नको, पाणी नको, पाणी नको वासऱ्या.
अहो घ्या ना.
तुला माहिती आहे वासऱ्या, मी पाणी कधी मागतो?
कधी?
मी जेव्हा दमतो तेव्हा पाणी मागतो.
मग कधी जमणार तुम्ही?
नाचलं की मला दमायला येतं.
नाचले की?
हा, म्हणजे मी तुला सांगतो बाला, मी असा नाचत असा नाचत म्हणजे आमच्या एरियाने ना हल्दीला मांजा शिकून हालतच होत नाही.
हा हा,
बोल.
काय बोलता? मग नाचा ना इकडे, नाचा ना, नाका
नाचू कन्फर्म? इकडे कुठे नाच येरेच का इकडे नाही ना.
नाचा ना, असं काय?
अरे काय जागा आहे नाचाची वासऱ्या.
पण तुम्हाला नाचता येतं, मला कळलं. तुम्ही घाबरलात, माझ्यासारखं नाचूच शकत नाही तुम्ही, माझ्यासारखं नाचूच शकत नाही.
चॅलेंज चॅलेंज, अरे चल चॅलेंज.
अरे नाचूच शकत नाही. हा
अरे शिट्टी वाजली, नगारी सुटली. रे बाला ती शिट्टी नाही.
मग
अरे शिट्टी वाजली, गाडी सुटली, शिट्टी वाजली, गाडी सुटली, अन पदर गेलाय वर.
नाचा नाचा,
पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली, गाडी सुटली, शिट्टी वाजली, गाडी सुटली, अन पदर गेलाय वर. पोरी जरा, पोरी जरा.
दमलात ना? घ्या पाणी, घ्या पाणी, घ्या.
हा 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 बरं ऐक जरा, बस तू गाबात गावात बस रे.
दमलात, दमला, पाणी पाणी घ्या ना.
तू मला नको शानपणे शिकू, माझं बघून घ्या काल भर करीन.
काय आलं, काय आलं? पाणी प्या, दमलात ना, प्या ना पाणी.
नाही नाही नाही, अरे यो वासरे राजा मला बोलतो सगळे दागिने काढून घे.
कोण कोण राजा? कोण कोण राजा?
कापतो का?
अरे कोण राजा पण?
अरे राजा माझा मित्र इन्स्पेक्टर आहे ना तो. तर काय झालं, मी लाईव्ह मध्ये गेलो ना तर त्यांनी बघितलं, म्हणा बोलतो ते दागिने सगळे काढून घे. का तू शानपणे, मी आहे ना तुला.
अरे डुकरा, त्याला कशाला दाखवलंच ते? तरी माझा चेहरा बघितला ना तुला अक्कल नाही काय?
हा हा काय
तुला अक्कल नाही का? मी एवढं बरोबर केलं, तुला कळत नाही का? अरे तुला फोडला पाहिजे, मी बरोबर करून सगळं जमाव केलं. अरे तुला लाईव्ह केलं, तुला काय तुला नीच माणसा डुकरा.
काय झालं? नाही पण तू चोर नाही ना?
मी चोर आहे? नाही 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 नाही, चोर नाही मी.
हा नाही, असं काय करतोस?
ते बंद कर आधी.
नको नको टेन्शन घेऊ तू. हा मी बघतो बघतो, तू नको टेन्शन घेऊ. काय झालं काय आवडत तुला चिराय?
काय झालं काय म्हणजे एवढं सगळं बरोबर करून मी जमवलं, तू लगेच लाईव्ह केलंस ते.
नको टेन्शन घेऊ, तुला तुझा आजार तुला माहिती नाही बाला. नको टेन्शन घेऊ, तू एक काम ऐक.
मला पाणी नको आहे, मला पाणी नको.
नाही अरे नाही ऐक, थोडं थोडं पी पाणी, थोडं पी. हा मग अरे तू बोलतोस पटापट कधी बोलतोस?
तू कशाला कशाला कशाला?
केवढं बोलतोस, एवढं तू बोलतोस? हा मग त्रास होणार ना तुला? अरे एवढं बोलतोस तर त्रास होणार ना. थोडंसं पाणी पी, थोडंसं पाणी. हॅलो बस अरे पाणी पिलं डायरेक्ट झोपलाच कसा? हॅलो ए उठणार रे तुझ्या आईला काय झाले, काय फालतू गिरे? आवरेचे पाणी नाही ये झोपते. या पाण्यात काय होतंय?